या रेसिपीला कुठलं नाव आहे?
Note fry.
दादा कोंबडं कसं? किचन मध्ये काय चाललंय बघूया आपण. कुठली रेसिपी चालू आहे बघूया किचन मध्ये. <laughs> या रेसिपीला कुठलं नाव आहे?
Note fry.
Note fry. Note fry चालू आहे.
तिघांचा झाला हो. तुम्ही आमचा डबल होता, डबल डबल
डबल होता, डबल होता ना इकडे. डबल होतात, डबल होतात नोटा.
नोट डबल होता हो. दोन अंडी देता हो.
ही दुसरी रेसिपी कुठली?
कॉफी.
कॉफी आणि हळद, हळदीचं दूध आहे. राजा आपला दोन कप
त्या चेतनला घे कप, तो पिते काय विचार त्याला.
त्याला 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 त्यासाठी दहा आणले.
ए राजा जरा टाकून चाललं ते.
अरे भागो भाई भागो.
मला मर्दा शिव्या घालेल, मला मर्दा शिव्या घालेल.
शिव्या घालेल तो, शिव्या घालणार आहे.
खाल्लं काय घातलं तरी शिव्या शिव्या काय घाललं घातल्या.
उपाशी चाललं रे म्हणून.
एकविरा माते की जय.
माते की जय.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमो देवे महादेवे शिवाय सतत नमा नम प्रकृते भद्राय नियता प्रणता स्मता. एकविरा माते की जय.
जय. विपुल दादाची नोट फ्राय रेसिपी बघून आपण आलो आईच्या दर्शनासाठी. दादा कोंबडं कसं?
कोंबड्या सातशे रुपयाला, पाचशे रुपयाला.
खालचे सातशे वाल्यांवरचे पाचशे. हम्म, कोंबडा कोंबडी मिक्स आहे नाही? वरती कोंबडे आहे ना?
नाही नाही, कोंबडी सगळे कोंबडी दिला.
सर्व कोंबडे आहेत, कोंबडे आहेत ना ते कोंबडे आहेत, वरचे बारके आहेत.
कोंबडे कोंबडे.
अरे वा. तुम्ही घेतले सगळे?
नाही ये
हा बघा. चलो.
सातशे रुपयाला बघायला गेलं चांगलं आहे.
चिकन मटन वाल्यांचा दिवसाचा धंदा किती असेल ना इकडं? सॅटर्डे संडेला, फ्रायडे सॅटर्डे संडेला. आता बोकड.
तरी आपल्यापेक्षा स्वस्त आहेत. आपल्या इथं महाग भेटतात.
हा नाही.
मग अरे लास्ट संडेला मी एक कोंबडा घेतला पाचशे रुपये.
हा
तो किती मटण पडला असेल?
हा कोंबड्याचं मटण पडला, कोंबड्याचं मटण पडला.
अं, सात सातशे गावठी कोंबड्याचा मटणच बोलायला पाहिजे ना.
अं, घे चल इथं.
सातशे ग्राम सातशे ग्राम विचार कर पाचशे रुपये तरी हे मोठी साईज आहे कोंबडी जरा आहे.
हा हा
सातशे रुपये द्यायला काही फरक नाही, म्हणजे एक किलोच्या म्हणजे वरती पडेल एवढा गॅरंटी आहे.
ठीक. आता मटणाचा भाव विचारूया आपण.
मटणाचा भाव विचारून, मटणाचा नाही सातशे आठशे इथे कमी असते आपल्यापेक्षा कमी.
आपल्यापेक्षा कमी बघूया हा आता. दादा वटना मटणाचा भाव आठशे. आठशे हो. हे बघा किती इकडं आठशे आहे, आपल्याकडे किती आहे काय माहिती. आठशे मिक्स मटन सातशे. गर्दी बघा किती आहे मटणाला. राजाच्या हातचा आता आपल्याला ऑमलेट खायला मिळणार आहे. बादलीन बनवलंय.
इथं कसं असतं आपलं काम एकदम. तो बघ इथं बघ. तू काय ते पेरी पेरी मसाल्याचं नुसतं लावलं तुम्ही तिथे.
ते त्याला चा त्याला अशी चव नाही लागत दादा. काकडी काकडी सोबत लावून खातात ते.
अंडी ना अंडी बॉईल केले ना हा. शंभर.
आला हा योगाला आला, योगाला आला. ठीक आहे, मस्त. कसा लागते सांग, कसा लागते सांग.
काय? अरे ते अरे टेस्ट काय भोसडी.
अरे टेस्ट तर
माझ्याकडेच बदलाल. मग आता करशील काय इथं ते?
केस बिस वाढवलीस.
तू नाही आला दर्शनला?
आलो मी दर्शन करून. आणि यो पार्टनर कोण आपल्या याची ओळख करून दे आपली. नाव आ नाव काय?
काव्य नाव काव्य. काव्य.
काव्य. कुठलं भेंडकलचा आहेस?
हा नाही कलम.
कलमुसरेचा आहेस?
हा.
कलमुसरेचा आहे. यो कसा नाता काय तुमचा?
बहिणीचा पोऱ्या, पप्पाच्या बहिणीस.
बहिणीचा पोर, पप्पाच्या बहिणीचा पोर आहे. काल स्विमिंग पूल मधनं बाहेरच नव्हता निघत, प- उडी मारले तेव्हापासून रात्री बाहेर आले डायरेक्ट.
जे चार वाजता चार वाजता गेला नारा कितीला बाहेर?
रात्री आपण बाराला बाहेर आलो आपण ना, तेव्हा बाहेर आले तो.
बाराला.
मजा केली. आवडला ग्रुप आमचा? आता येशील ना कंटिन्यू? येईल येईल. संतोष दा, मटन किती किलो आणलास? पंधरा किलो मटन. किती किलो किलो कसा दिला? आठशे रुपये किलो ना? आठशे रुपये किलो. आपण पण विचारला होता तिथे आठशे रुपये किलो होता.
माझी पण एक व्हिडिओ काढ.
ब्लॉग टाकला, ब्लॉग. हो.
मी तेच सांगतोय, डायरेक्ट तुम्ही या असेल ना, सागर आला ना.
पावसाच्या पाण्यात मटन धुतय जितू आता. या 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 या. जरा वेळेसाठी भिजलो ना, जरासाठी भिजलो, जरासाठी भिजलो. मटन टाकताना मटन टाकताना टोपामध्ये बघायला मजा येते म्हणून आलोय. रेसिपी शूट नाही आपला आज, पण हे बघण्यासाठी खास आलेलो आहे. आणि अजून एक व्ही I P dish दाखवतो तुम्हाला, जी खास इकडे किचन मध्ये आहेत ना त्यांच्यासाठी असते. दूध आता दाखव आपल्याला. हा, ही व्ही I P dish. हा, ही बघा. ओके, हे आता आतमध्ये ठेवण्यात येईल. अरे बा, अरे दिवानो, इकडे बघा, दर्शन घेऊन आलो ना.
दर्शन घेऊन आलो वरनं.
नीलकंठ दादा आलाय आणि माझा भाचा, लाडका भाचा. थंडा पी. ओके, पी, तू पण पी. हट्ट्या थूक, हट्ट्या थूक. बरा वाटला? ब- हे ऑन ड्युटी असलास तरी आता दाखवीन तुला. हे ऑन ड्युटी असते नेहमी आणि घेऊ नको घेऊ नको सांगत असते. जा.
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
हे दारू घ्या, दारू घ्या.
अक्षदा, अक्षदा मार दादा, मार त्याला, मार दादा, मार त्याला. मा- ही त्याही मला व्हिडिओ काढायला सांगितलं आहे. पाण्यातली कुस्ती.
घेऊन जा, घेऊन जा. उलटा पडा.
हा तो बघ कसा उडवतोय. मटणावर हैया. यो जो तिरंगा विला आहे ना, यो मोठा आहे जाम, म्हणजे मेंटेनन्स एवढा चांगला नाही, पण इथं मैफिल चांगली होते. व्ह्यू बघा, त्याच्यासाठी यो दरवर्षी हे घेतात. आता तिसरा वर्ष आमचा यो घेतोय, म्हणजे लिकेज वगैरे पण आहे इकडं, पण तरी सुद्धा हाच घेतात, कारण का इथं जवळपास आम्ही चाळीस जण असतो तरी काय कमी नाही. शिखर मोठा आहे बघा समोर. फुल मजा मस्ती करत आहे. हा व्ह्यू बघा, हे बघा.
आता बघा जितू दादाने हालत घेतले, हालत घेतल्या, अक्षय लावलंय. हे बघा आता, बघा आता सगळ्यांचे लावले. बेटी घेतल्या हो? हा.
मला माझ्या मित्राने टोपी गिफ्ट दिली.
अरे
कोण तो? यो बघ माझा भाऊ, याला सॉरी
चला भेटू.
याचा याचा महत्वाचा घे याचा. यो युवराज, यो महत्वाचा माणूस युवराज.
महत्वाचा माणूस आहे काय? कसला डान्स केला ना काल.
आणि यो मामा आला बा, आपला मामा आला असला, याने आणले ए, दोन प्लेट.
चला भेटी घ्या, भेटी घ्या लवकर, भेटी घ्या. चला भेटू लवकरच.
गणपतीला येणार आहे.
प्युअर व्हेज हो येणार. चला बाबा, चल चल, बाय बाय. चला बाय बाय.
तुम्ही तुमच्या टेम्पो में जाऊन पिया.
अरे यो याच्या म्हणजे यो बोलतच नाही, शिवत देते डायरेक्ट.
तू पाहिजे की नाही ते विचार आधी.
थांब, झूम कर, झूम कर, झूम कर. ए इकडे झूम कर.
तू पाहिजे काय तू ये.
हे बघ, इकडे बघ, झूम करून दाखव. का इंजुरी दाखव, इंजुरी. इकडे इकडची दाखव, इकडची.
कोणी केलंय?
ए, ते बघ.
मोहित मोहित मोहित
ए, ते नाही राजदीप, हे बघ, हे पण दाखव.
अरे बाबा,
म्हणजे किती डॅमेज केला याला. तुला डॅमेज केला कोणी एवढा?
पुढच्या वर्षी कॅन्सल आहे ट्रिप. ए पुढच्या आपण यायचं, आपण यायचं.
ट्रिप कॅन्सल असली यो आपल्या यो बघ, यो करंजाचा आधार कार्ड याचा.
हा
आधार कार्ड बनवून आण.
घेऊन जाऊ ना. चल टेम्पोच्या खाली जाऊ.
आधार कार्ड बस. आम्ही फक्त आहे ना एकविराला भेटू.
चल दादा.
चलो बाय.
कोणला बोलला तू?
तुम्हाला बोललाय दारू पाजणार तुझ्या लग्नाला, आई शपथ.
त्याच्या अगोदर जाऊन पाच.
कोणच्या लग्नाला दारू? कोणच्या लग्नाला दारू?
तू आणि हा एक, ए, तू आणि हा एकाच सारखा आहे.
मंग्या जायचे, मंग्या दा दारू पाजल.
दोघांच्या दोघांच्या लग्नाला येणार मी आणि मी त्या दिवशी दारू चालू करणार.
ओके
खाली कपडा टाक बोलतो देवा, लवकरच येऊन दे देवा. त्याच्या तोंडा झोपल, त्याच्या तोंडा येऊन दे.
चला, भेंडकरवाल्यांचा स्टॉप आला.
चाललो, तुम्ही पण जावा, घरी जावा, जेवून पिऊन झोपा.
अरे आमच्या एक बॅग आणल्यावर चार बॅगा चालवल्या. अरे आमच्या एक बॅग आणल्यावर चार बॅगा चालवल्या.
थांब रा.
अक्षय अक्षय लय बेकार झालाय रे हल्ली.
काय
अक्षय लय बेकार झालाय रे.
मग तू तिकडे हो, मी उडी मारतो इकडे.
कुठं मार उडी मारायची तिथं तर नाही.
काय बघितला?
अच्छा.
तुझी बॅग.
हा, अरे ऑपरेशन झाला कालच. अरे थांब रे जरा, थांब रे. केपी काय झालं?
ये ये बाई, ओय.
थांब ना, थांब.
त्याची नाही.
चला, ब्लॉग एंड करायची वेळ झाली. नऊ वाजले, पोचलो घरी. सामान विमान उतरवलं सर्व टेम्पोमधून, जी ज्यांचा होता त्यांचा देऊन सुद्धा आलो. त्याच्यामध्ये वेळ गेला. तर छोटासा ब्लॉग होता. पोरं काय ऐकणार नाही, पोरं मजा मस्ती करण्याचं काय कमी करत नाही. फुल मजा धमाल असाच आता दोन दिवसाचा आमचा जो प्रवास, मजा मस्ती. आता उद्यापासून सर्व कामं धंद्याला. व्लॉग एंड करूया. व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगत जा आणि तुमचा प्रेम आणि तुमचा आशीर्वाद आमच्यासोबत असाच ठेवा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon. काळजी घ्या.